नमस्कार, मी नंदकिशोर जुवेकर, अध्यक्ष बालरंगभूमी परिषद, जिल्हा शाखा रत्नागिरी. खरं तर आजची पिढी तुम्हाला माहिती आहे की मोबाईलमध्ये अडकलेली आहेत लहान मुलं. खरं तर त्यांना लगेच बाहेर काढता येणार नाही, पण थोडंसं आपण प्रयत्न करावे या दृष्टीने आणि आपल्याकडच्या महाराष्ट्रातल्या ज्या लोककला आहेत, ज्या आता विलुप्त होत असं मी म्हणणार नाही, परंतु आपल्याकडच्या मुलांना बाहेरच्या म्हणजे अगदी घाटावरच्या विदर्भातल्या लोककला कळाव्यात, समजून घेता याव्यात, हा एक छोटासा प्रयत्न आहे. म्हणून आम्ही या वर्षीपासून पहिल्यांदाच बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती कार्यालयातर्फे आणि जिल्हा शाखेच्या आयोजनातून महाराष्ट्रातल्या 23 शाखा आहे आपल्या, तिथे आपण हा जल्लोष लोककलेचा म्हणून लोककलेचा एक महोत्सव करतो आहे. आम्ही याला महोत्सव म्हणतो आहे कारण कुठे पण आम्हाला अशी स्पर्धा दाखवायची नाही आहे. मुलांमध्ये स्पर्धेचं युग आणायचं नाही आहे. मुळात आता मुलं स्पर्धा करतायत, फक्त नंबरसाठी मरेस्तोवर प्रयत्न करतात, पण त्यातून त्यांना विरंगुळा मिळावा, आनंद मिळावा मुलांमध्ये आणि आपण जे जगत होतो लहानपणी ते पुन्हा मुलांनी जगावं या दृष्टीने तो प्रयत्न आहे. साहजिकच याच्यामध्ये स्पर्धात्मकरित्या त्यांचं गुणांकन होणारच आहे. या लोककला महोत्सवमध्ये 3 विभाग आहेत. पहिला विभाग आहे लोकगीत गायन, तर ते एक समूह आणि एकल म्हणजे सोलो अशा विभागात आहे. त्यानंतर लोकनृत्य आहे, ज्याच्यामध्ये आपण समूह आणि एकल असा विभाग आहे. आणि लोकवाद्य वादन म्हणजे आपली जी लोकवाद्य आहे त्याचं वादन त्यांनी करायचं आहे. हा फक्त एकल भाग आहे, कारण अजून आपल्याकडे युनिव्हर्सिटी लेवलला वाद्यांचा एक ऑर्केस्ट्रा होतो, तो आपल्याकडे अजून तसा रुजू नाही झाला आहे. त्यामुळे आत्ता तरी आपण तो एकल विभागात घेत आहोत. अशा 5 विभागात मुलांची स्पर्धा होणार आहे. आमचं टार्गेट होतं, जे एक अंदाज होता की 25 संघ दोन्ही मिळून असावेत आणि 50 एकल विद्यार्थी तरी शाळांमधले असावेत. तर हे त्याच्यापेक्षा जास्त मुलांनी आम्हाला नक्कीच सहभाग दिलेला आहे. सुमारे 80च्या जवळपास एंट्रीज आलेल्या आहेत. आम्ही सगळ्यांना सामावून घेतो आहे. अगदी मंडणगडपासून ते अगदी राजापूरपर्यंत बघितलं तर रत्नागिरी आणि चिपळूणच्या एंट्रीज खूप आहेत. त्या मानाने इतर तालुक्यातूनसुद्धा एंट्री आल्या, तिथल्याही लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि ही स्पर्धा आपण 4 आणि 5 तारखेला या ऑक्टोबरच्या या चिपळूणमधल्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये आयोजित केलेली आहे. स्पर्धा नको, आपण त्याला महोत्सव म्हणूया, केलेली आहे.
आता या महोत्सवाची जी संकल्पना खऱ्या अर्थानं आपण उभी केली आहे ती एवढीच होती की विद्यार्थी आणि पालक ह्यांच्यामधला समन्वय कसा साधता येईल, जे थोडंसं बिघडलं आहे तर दोघांनाही इन्व्हाइट करून या महोत्सवामध्ये दोघांनाही ते पाहण्याचा एक उद्दिष्ट आपण केलं पाहिजे. या दृष्टीने बालप्रेक्षक उभे करायची आम्ही चळवळ यातून उभी करतो आहे. कारण जर मुलं पाहायलाच गेली नाहीत, मुलांनी पाहिलंच नाही तर त्यांना त्याची आवड निर्माण होणार नाही. तर आवड निर्माण करण्याचं पहिलं काम आहे ते पाहणं. म्हणून आपण इथल्या शाळांना इन्व्हाइट केलं आहे की तुम्ही तुमचे बालप्रेक्षक म्हणून आम्हाला या ठिकाणी उभे करून द्या. त्यांची आपण रीतसर नोंदणी करून घेतो आहे. या संपूर्ण महोत्सवामध्ये आता बघायला गेलं तर जी पारितोषिकं आहेत ते आपण कुठेही त्यांना आपण असं म्हटलं की 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर नाही म्हटलं, आपण त्यांना गुणांकन करतो आहे सर्वोत्कृष्ट, उत्कृष्ट, उत्तम अशा पद्धतीने त्याचं आपण गुणांकन करतो आहे. साहजिकच रोख पारितोषिकं आहेत, सन्मानचिन्ह आहेत, प्रशस्तीपत्रकं आहेत आणि सहभागी प्रत्येक शाळेला जे संघ येणार आहेत म्हणजे ग्रुप परफॉर्मन्स आहेत त्या प्रत्येक शाखेला आपण मानदेय म्हणून एक 3000 रुपये आपण त्यांना देणार आहोत फक्त ग्रुप परफॉर्मन्सला. आणि त्या शाळेला एक सन्मानचिन्ह आपल्याकडून एक आठवण म्हणून असणार आहे. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. आजपर्यंत जर बघायला गेलं तर 39 शाळा यांनी आमच्याकडे नोंदणी केलेली आहे आणि जवळपास 80च्या जवळपास एंट्रीज आपल्याकडे आलेल्या आहेत. 2 दिवस घेण्याचा मुद्दा हा आहे, हा एका दिवसात पण महोत्सव कदाचित संपला असता किंवा आपण संपवला असता लोकांनी, पण आपण काय करतोय की लांबून मुलं येणार आहेत. मग काय होतं, मुलं आले की मग शिक्षक म्हणतात चला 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 पटापट तयारी करा, पटापट परफॉर्मन्स करा. मुलं त्या टेन्शन खाली असतात, गडबडीत, आज सध्या पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे मुलांनी यावं, रिलॅक्स व्हावं आणि आपला परफॉर्मन्स उत्तम द्यावा या दृष्टीने हा 2 दिवस शांततेत मुलांच्या दृष्टीने, कारण यामध्ये वयोगट 6 ते 15 वर्षातली मुलं आहेत. आपला वयोगट बाल रंगभूमीचा आहे तो 6 ते 15चा आहे. आणि जसं मी यांनी मगाशी बोलले की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची ही घटक संस्था आहे, त्यामुळे त्यांच्या अखत्यारीत राहून त्यांच्याशी समन्वय साधून म्हणून आज अखिल भारतीय नाट्य परिषद चिपळूण यांच्या सहकार्याने त्यांना सोबत घेऊन आम्ही हे कार्य करतो आहे. रत्नागिरीची शाखासुद्धा आम्हाला मदत करते यासाठी, त्यांनी तिकडच्या एंट्रीसाठी पण सुद्धा मदत केली. तर असा हा सगळा प्रवास आहे. <clears throat> मुळात बाल प्रेक्षक आणि बालस्पर्धक असे 2 विभाग न करता, आपण जसं म्हणजे बालप्रेक्षक आणि बालस्पर्धक विभाग न करता ह्या दोघांना एकत्र कसं सामावून घेता येईल. जेव्हा स्पर्धक प्रेक्षकांबरोबर एकत्र येतील तेव्हा एखादा दुसरा स्पर्धक तयार होईल. साहेब, आपण ते करणं बंद झालं आहे आपल्याकडे. आपण मुलांना बघायलाच पाठवत नाही, बघायला तर सोडा, आपण मुलांना पार्टिसिपेट व्हायला पाठवत नाही. काही शाळांमधून अनास्थिती ती पण दिसते आम्हाला, पण त्यांचं तिथे प्रबोधन करून आम्ही प्रत्येक शाळेला जाऊन भेटू, म्हणजे जेवढं आम्हाला जमतं आहे तिथं आम्ही त्या शाळांपर्यंत जाऊन पोहोचतो आहे की तुम्ही या महोत्सवामध्ये सहभागी घ्या. त्याप्रमाणे आत्तापर्यंत आपल्याला एवढ्या एंट्री झालेल्या आहेत आणि जल्लोष लोककलेचा हा आपला महोत्सव चिपळूणमध्ये होतो आहे, तर आपण सर्व चिपळूणकरवासियांनीसुद्धा या महोत्सवाचा लाभ घ्यायचा आहे. मुलांचं कौतुक करायला आहे माझ्यामध्ये, तुम्ही स्पर्धा पाहण्याच्या कौतुक करायला आहे, हा महोत्सव असणार. त्यामुळे तर चिपळूणकरवासियांनी आणि मी समस्त जिल्हावासियांना, रत्नागिरी जिल्हावासियांना पण आवाहन करतो की तुम्ही मुलांचं कौतुक करायला नक्की इथं या.